नमस्कार, मी तुमची सखी मैत्रीण योगिता. माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आज घेऊन आले शेपूचा स्टफ पराठा. खूप साऱ्या आईंची तक्रार असते, मुलं पालेभाज्या खात नाहीत, नाकं मुरडतात, बाजूला काढून ठेवतात. तर अशा वेळी त्यांच्या शरीराला पोषण कसं मिळेल, जीवनसत्व कशी मिळणार? तर आता don't worry, be happy. मी तुम्हाला असा पराठा दाखवणार आहे ज्यामध्ये एक भाजी किंवा अनेक अशा पालेभाज्या घालून तुम्ही पराठा बनवू शकता आणि त्यांना काहीच माहिती पडणार नाही. शेपूचा अगदी वासही येणार नाही. मुलं अगदी चाटून पुसून तो पराठा खातील, फस्त करतील. तर अशाच टिप्स आणि ट्रिक्ससह तुम्हाला मी पराठा बनवायचा दाखवणार आहे. बघा कसा पूर्ण चारी बाजूला पसरलेला आहे आणि टम्म फुगलेला आहे पराठा. अगदी चवीला छान उत्तम लागतो. तुम्ही डब्यावर देऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता किंवा मग तुम्हाला जर समजा डिनर स्किप करायचं असेल त्याबदली तुम्ही हा पराठाही खाऊ शकता. पोट अगदी भरून राहतं. इथे मी तुम्हाला साहित्य दाखवत आहे. शेपूची एक जुडी मी साफ करून घेतलेली आहे. इथे मी बघा शेपू आणि मेथीची जुडी साफ करून चांगली धुवून कापून घेतलेली आहे. त्याबरोबर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर कांदा तुम्ही जास्ती टाकू शकता. भाजी छान छान गोड लागते. आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीचा मी भरडा करून घेतलेला आहे, ते घेतलेलं आहे. मीठ लागणार आहे आपल्याला. आपल्याला काही ड्राय मसाले पण लागणार आहेत, ते तुम्हाला मी पुढे रेसिपीमध्ये दाखवते. आता आपण 2 चमचे तेल घेतलंय. भाजीप्रमाणे तुम्ही तेल घ्या, तुमचे जेवढे पराठे बनवायचे असतील ना त्याप्रमाणे. मी यामध्ये आता पहिला खरडा टाकून घेते आणि त्याच्याच बरोबर कांदा पण टाकते. आणि दोन्ही आपण तेलावरती चांगलं परतून घेऊया. याचा जो उग्र वास असतो तो गेला पाहिजे आणि कांदा पण चांगला नरम झाला पाहिजे. तर आपण पराठे स्टफ करू ना ते फाटणार नाहीत. मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स पण देत राहील, तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तुमची पण मुलं मागून मागून खातील एवढा सुंदर हा पराठा होतो. थोडा वेळ आपण तेलावर ठेवूया. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण भाजी आपली कमी आहे. पाव चमचा धण्याची पूड, पाव चमचा जिऱ्याची पूड, पाव चमचा काळी मिरी टाकूया, हळद टाकूया थोडी. पहिला आपण मिक्स करून घेऊया सगळं.
इथे आपण लाल मिरची पावडर टाकून घेतली 1 चमचा. जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही घरचं तिखट टाकू शकता. सर्व मिक्स करून घेऊया. आता बघा मसाले तेल सोडायला लागलेत. यामध्ये आपण आता भाजी टाकून घेऊया. शेपू आणि मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असलं तर यामध्ये तुम्ही बटाट्याचं स्टफिंग पण मिक्स करू शकता याबरोबर. आता आपण सर्व भाजी मिक्स करून घेऊया पूर्ण. सर्व भाजी आपण मिक्स करून घेणार आहे. थोडा दाटपणासाठी आणि एक वेगळी क्रंचीपणा येण्यासाठी ना आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे, मी तो टाकणार आहे. दाण्याचं कूट टाकणार आहे. मिक्स करून घेऊया. आपल्याला हे सारण भरायचं आहे ना, त्यामुळे ते जरा सुकेल पण. अजून पण टिप्स आहेत, मी तुम्हाला सांगेन. तर यामध्ये आपण टाकणार आहे चाट मसाला. आणि चाट मसाला टाकून झाला की आपण भाजी बंद करायची, हिला थंड होऊन द्यायचे, मग आपण पिठामध्ये स्टॉप करणार आहे. इथे आपण मीडियम सॉफ्ट पीठ मळून घेतलेलं आहे, मी दाखवते बघा. पराठ्यासाठी थोडं नरम थोडं कडक असं मीडियम. shepuchi bhaji आपली थंड झालेली आहे. त्यामध्ये मी 1.5 चमचा मी पीठ टाकून घेतलं. कुठलंही पीठ घेऊ शकता तुम्ही, तांदळाचं, गव्हाचं किंवा मग बेसन पण चालेल. हे मिक्स करून आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण स्टफिंग भरायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे काय होतं की पीठ टाकल्यामुळे ना त्यामध्ये जे पाणी असेल ते पाणी शोषलं जातं आणि आपल्या पराठे फाटत नाही यामुळे. आता बघा मी इकडे पिठाची गोळी घेतलेली आहे, त्याची मी अशी आपण जसं मोदक बनवतो ना त्याप्रमाणे करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये पण मी पीठ लावलेलं आहे आतमध्ये, म्हणजे पाणी शोषून घेईल. गोळी बाहेरून आपली लाटीची असते ती ओली होणार नाही. आता आपण भरून घेऊया. मी तुम्हाला एक पराठा भरून दाखवते. मिश्रण घेते मी, चमच्याने घेते मिश्रण. बघा मी अगदी भरून घेणार आहे, त्यामुळे कशी चपाती इकडे जे पराठ्यामध्ये ना सर्वत्र पसरली जाते भाजी. आता आपण स्टफिंग भरून झालेलं आहे. हळूहळू ती गोळी दाबत दाबत आपण पॅक करायचे. मिश्रण आतमध्ये ढकलायचं आणि पीठ वर वर खेचत यायचं, त्यामुळे गोळी बंद होते पूर्ण. बघा मी तुम्हाला ती कृती करून दाखवते पूर्ण.
हे बघा, अशा तऱ्हेने पूर्ण पॅक करून घ्या गोळी. पोळी लाटताना कधी पण जी उलटी बाजू असते ना, जिथून आपण स्टफिंग भरले ती बाजू वरच्या साईडला ठेवायची आणि थोडं पीठ लावून मग आपण पोळी लाटून घ्यायची. पराठा लाटताना कधी जर फुल भरलेला पराठा असेल ना तर तो हातानेच पहिला थापून घ्यायची आणि मग लाटण्याने अलवारपणे एकदम लाटून घ्या. आणि जर जाडसर राहिला पराठा तर काही प्रॉब्लेम नाही, अगदी मस्त लागतो, खुसखुशीत होतो. बघा, पराठा पूर्ण भरलेला आहे चारी बाजूनी, मी तुम्हाला दाखवते. आता आपण दुसरी रीत बघूया. मी पोळी लाटून घेतलेली आहे पुरी एवढी आणि यामध्ये स्टफिंग भरून ती पूर्ण पोळी आपण हे करून घ्यायची, बंद करून घ्यायची आणि मग पराठा लाटायचा. पहिली मी मोदकासारखी भरलेली, ही मी पूर्ण पोळी लाटून बघा पूर्ण पॅक होईल ही. पॅनमध्ये तेल, तूप, बटर तुम्हाला जे वाटेल ते लावून चांगले आलटून पालटून शेकून घ्या. चांगली खरपूस भाजा, तरच मुलांना खायला पण मजा येईल. सॉस, चटणी, केचप जे तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा नुसताही हा पराठा खूप सुंदर लागतो, अप्रतिम चव येते. चला तर सर्व पराठे आपण भाजून घेऊया. चला तर मग तुम्ही पण असे चविष्ट पराठे तुमच्या घरी करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. आणि माझ्या अशाच छोटे छोटे रेसिपीजला जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. बेल आयकॉन अवश्य दाबा. बघा, मी पराठा किती सुंदर बनवलेला आहे, आतमध्ये पूर्ण स्टफिंग पसरलेलं आहे आणि अगदी खमंग असा बनतो. आलटून पालटून तेल लावून भाजा आणि तुमच्या घरी अवश्य बनवा आणि मुलांकडून अभिप्राय मिळवा. Thank you.